Hello friends, welcome to my channel Arshvi Parate and also welcome to my new video. How are you all? I hope all you are well. So, in today's video, we will practice English speaking sentences. Are you ready, friends? Let's start the video. I will come. I will go to the village. मी आंबा खाणार आय विल इट मँगो मी तिथे बसणार आय विल सीट देअर मी म्हणणार आय विल से मी त्याला उद्या भेटणार आय विल मीट हिम टुमारो मी उद्या खेळणार आय विल प्ले टुमारो मी कथा वाचणार आय विल रीड स्टोरी मी जिंकणार आय विल विन मी त्याला विचारणार आय विल आस्क हिम मी त्याला सांगणार आय विल टेल हिम मी हे आनंदाने करणार आय विल डू दिस ग्लॅडली मी तुला मदत करणार आय विल हेल्प यू तो आता येईल वी कम नाव मला तुझ्या मदतीची गरज लागणार आय विल नीड युअर हेल्प तुला उशीर होईल यू विल गेट लेट आम्ही राखी पोस्टाने पाठवू वी सेंड राखी बाय पोस्ट मी नेकलेस विकत घेणार आय विल बाय नेकलेस तू रविवारी येईल ही विल कम ऑन संडे ते उद्या जातील दे विल गो टुमारो आम्ही काम करू वी विल डू वर्क मी तुला नंतर फोन करणार आय विल कॉल यू लेटर ते सकाळी सात वाजता पोहोचतील ते विल अराईव्ह ऍट सेव्हन पी एम मी उद्या बाजारात जाणार आय विल गो टू द मार्केट टुमारो मी आज रात्री माझे गृहपाठ पूर्ण करणार आय विल फिनिश माय होमवर्क टू नाईट इफ यू लाईक माय व्हिडिओ प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब माय चॅनल यू